राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं 2 दिवसात देशी विदेशी दारूसह हातभट्टी दारू तसंच 2 कार, 1 ऑटोरिक्षा आणि 2 दुचाकी जप्त केल्या.
याबाबत सविस्तर वृत्त असं, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं शुक्रवारी सकाळच्या सुमारास अशोक चौक परिसरात प्रभू पिरप्पा ठणकेदार वय 27 राहणार मड्डीवस्ती सोलापूर हा त्याच्या MH 13 CF 6174 या मोटारसायकलीवरून 2 रबरी ट्यूबमध्ये 160 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. एका अन्य कारवाईत याच पथकानं भुलाभाई चौक इथं सापळा रचून MH 13 CT 1363 या ऑटोरिक्षातून अमर बाबू राठोड वय 26 आणि राहुल बाबू राठोड वय 35 दोघेही राहणार बक्षी हिप्परगा तालुका दक्षिण सोलापूर हे हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्या ताब्यातून 4 रबरी ट्यूबमधील 320 लिटर हातभट्टी दारूसह 1,82,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी आणि वाहनचालक दीपक वाघमारे यांच्या पथकानं पार पाडली. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सांगोला यांच्या पथकानं शुक्रवारी दुपारच्या सुमारास सांगोला शहरात ज्ञानेश्वर तायप्पा कारंडे वय 50 राहणार घेरडी तालुका सांगोला याला MH 13 BK 6809 या मोटारसायकलीवरून देशी दारूच्या 180 मिली क्षमतेच्या 48 बाटल्या वाहतूक करताना पकडलं. याच पथकानं सांगोला तालुक्यातील मांजरी गावच्या हद्दीत विनोद महादेव चंदनशिवे वय 27 राहणार संगेवावाडी तालुका सांगोला याला MH 04 DJ 3829 या कारमधून देशी दारूच्या 180 मिलीच्या 192 बाटल्यांची वाहतूक करताना पकडलं. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह 2,23,440 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सचिन भवड, दुय्यम निरीक्षक सौरभ भोसले, जवान तानाजी काळे आणि वाहनचालक मारुती जडगे यांच्या पथकानं पार पाडली. पंढरपूरच्या पथकानं टेंभुर्णी गावच्या हद्दीत शिवाजी मधुकर खंडाळे वय 23 राहणार घोटी तालुका माढा हा इसम त्याच्या MH 45 AQ 0173 या कारमधून कागदी पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये 180 मिली क्षमतेच्या देशी दारूच्या 192 बाटल्या आणि ब्रँडीच्या 96 बाटल्या वाहतूक करताना आढळून आल्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह एकूण 4,74,288 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक पंकज कुंभार, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके आणि वाहनचालक रामचंद्र मधने यांनी पार पाडली.